नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सतत पाऊस चालू असल्यामुळे शेतकऱ्यांना जे काही अनुदान होते ते तर मिळाले नाही, पण आता रब्बी पेरणीचे जे काही शेतकऱ्यांना पेरणीसाठी खत बी हे लागणार आहे, त्यासाठी सरकार आता हेक्टरी 30,000 रुपये अनुदान, म्हणजे की हेक्टरी 10,000 रुपये अनुदान देणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना 30,000 रुपये मिळणार आहे व त्याचबरोबर कोणते 31 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत, संपूर्ण माहिती देणार आहे. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचे विसरू नका आणि चॅनल लाईकसुद्धा करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही तुमची रब्बी पेरणी असती त्या पेरणीसाठी तुम्हाला जे काही बियाला, खताला किंवा इतर पेरणी यंत्राला याला खर्च लागतो, ते संपूर्ण खर्च म्हणून शेतकऱ्यांना सरकार आता हेक्टरी 10,000 रुपये देणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना 30,000 रुपये देणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना 10,000 देणार आहे, संपूर्ण माहिती पहा. पण त्याआधी तुमच्यापाशी हे कागदपत्र पाहिजेत. कोणकोणते कागदपत्र? तर शेतकरी मित्रांनो, तुमची जी काही फार्मा ID आहे ती काढलेली पाहिजे, कारण की फार्मा IDशिवाय कोणतीच योजना तुम्हाला इथून पुढे लागू होणार नाही. आणि इथून मागच्या बी जी योजना तुम्हाला चालू आहेत, म्हणजे की PM किसान असो, नमो शेतकरी असो, पीक विमा असो, त्या बी मिळणार नाहीत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुमची फार्मा ID काढा, कारण की फार्मा IDद्वारे तुमच्या नावावर जमीन किती आहे, तुमचं टोटल माहिती त्या फार्मा IDद्वारे दाखवण्यात येते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांपाशी फार्मा ID असणार आहे त्यांना हे अनुदान मिळणार आहे. त्यांनी आपली KYC, आधार कार्डची KYC करून ठेवायची आहे आणि फार्मा ID हे दोन कागद नसतात तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाहीत. शेतकरी मित्रांनो, राज्यातील 31 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आता जे जे जिल्ह्यांमध्ये नुकसान खूप जास्त झालेले आहे, म्हणजे की नुकसान अतिवृष्टी पावसाने नुकसान होऊन त्या शेतकऱ्यांना एक रुपयाही शेतीतून माल उत्पन्न झाला नाही, फक्त आणि फक्त पीक विम्याच्या सहाऱ्यावर शेतकरी जगत आहेत आणि त्या शेतकऱ्यांना हा अनुदान मिळणार आहे. त्यात परभणी असो, हिंगोली असो, नांदेड असो, छत्रपती संभाजीनगर असो, अहिल्यानगर असो, धाराशिव असो, लातूर असो, अकोला असो, अमरावती असो, नांदेड असो, हिंगोली असो, असे बरेचसे जिल्हे आहेत की ज्यामध्ये नुकसान झाले आणि तुम्हाला तर माहिती आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये झाले आहे कोणत्या नाही. तर अशा जिल्ह्यांमध्ये हे हेक्टरी 10,000 रुपये अनुदान म्हणून मिळणार आहे रब्बी पेरणीसाठी. ही खूप महत्त्वाची माहिती आहे, तुमच्या मित्रांना पण शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो कोणत्या शेतकऱ्यांना 10,000 मिळणार आणि कोणत्या शेतकऱ्यांना 30,000 मिळणार. आता शेतकरी मित्रांनो, तुमची फार्मा ID काढल्यानंतर तलाठीद्वारे किंवा ग्रामसेवकद्वारे तुमची फार्मा ID check करण्यात येणार. त्या फार्मा IDवर तुमच्या नावावर किती एकर सातबारा आहे, 1 हेक्टर आहे, 2 हेक्टर आहे, 3 हेक्टर आहे. तुमच्या नावावर 3 हेक्टर असेल तर तुम्हाला 30,000 रुपये हे अनुदान मिळणार आहे. तुमच्या नावावर जर 2 हेक्टर असेल तर 20,000 रुपये अनुदान तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे की हेक्टरी 10,000 रुपये तुमच्या खात्यावर लवकरात लवकर जमा होणार आहेत. पण तुमची फार्मा ID काढलेली पाहिजे आणि तुमचे नुकसान झाले जे काही पीक विमा आहे त्यासाठी पात्र असाल तर तुमचा जिल्हा, तर तुम्हाला हे पण मिळणार आहे. संपूर्ण माहिती नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे, पण ही फक्त तुम्हाला पूर्वसूचना करण्यासाठी ह्या व्हिडिओ टाकलेला आहे.
हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, पाहुण्यांना, जितके नातेवाईक आहेत त्यांना शेअर करा, कारण की योग्य ते कागदपत्र ते काढून ठेवतील आणि योग्य ती रक्कम त्यांच्या खात्यावर पाहायला मिळेल. कारण की पहिले शेतकऱ्यांचे खूप सारे नुकसान झाले आहे. शेतकऱ्याला आता कसे तरी त्यांचे पेरणीपुरते पैसे आले तरी त्यांची खूप मदत होईल. त्यामुळे शासन शेतकऱ्यांना मदत करीत आहे. हेक्टरी 10,000 रुपये, जर तुमच्या नावावर 7 हेक्टर रान असेल तर 60,000 रुपये असे मिळू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, थोडंसाही न उशीर करता फार्मा ID काढली नसेल फार्मा ID काढा, आधार कार्डची KYC केली नसेल तर KYC करा. त्याचबरोबर तुमची जे काही मित्र आहेत त्यांची फार्मा ID असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत.